मंडळी, ह्या वर्षी नवरात्रात जुळून आलेला आहे अतिशय दुर्मिळ योग. कोणता योग? अहो मंडळी, यंदा नवरात्रच 10 दिवसाचं आलेलं आहे. मग 10व्या दिवशी नक्की काय बरं करावं? ह्या 10व्या दिवशी कोणती रंगाची साडी बरी नेसावी व कोणत्या देवीची पूजा करावी, काय साधना करावी, काय आहे ह्या 10 दिवसाचे महत्त्व आणि का आलेले आहे यंदा नवरात्र 10 दिवसाचे, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आहे एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ह्या वर्षीचे नवरात्र आहे 22 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत. 2 ऑक्टोबरला आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. अशा पद्धतीने यंदाचे नवरात्र असणारे 10 दिवसाचे. साधारणपणे नवरात्र असते 9 दिवसाचे. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. देवीला 9 प्रकारच्या माळा अर्पण केल्या जातात आणि 9 प्रकारचे नैवेद्य देवीला अर्पण केले जातात. पण ह्यावर्षी नवरात्र 10 दिवसाचे का आले आणि 10व्या दिवशी काय बरं का करावे, चला तर मग जाणून घेऊया. यंदा नवरात्र 10 दिवसाचे असण्याचे कारण म्हणजे तिथीमध्ये वृद्धी. 24 आणि 25 तारखेला जी तृतीया तिथी आहे ती आलेली आहे 2 दिवसाची. त्यामुळे नवरात्र यंदा 10 दिवसाचे आलेले आहे, म्हणजेच एक दिवस वाढलेला आहे. म्हणजेच 2 दिवस एक तिथी असणार आहे, तृतीया तिथी.
अशा ह्या गोष्टीला तिथीवृद्धी म्हणतात आणि नवरात्रात जर अशी तिथी वृद्ध होत असेल तर ही अत्यंत शुभ मानली जाते. तसे नवरात्राचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो, पण जर त्यात तिथीची वाढ होत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. यंदाचं नवरात्र खासच म्हणायला हवं, कारण एकतर ते 10 दिवसाचे आहे आणि त्याचबरोबर देवीचे आगमन होणार आहे हत्तीवरून. जेव्हा जेव्हा देवीचे आगमन हे हत्तीवरून होत असते तेव्हा तेव्हा तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो.
म्हणजेच येणाऱ्या काळात खूप पाऊस पडणार आहे, शेतीची भरभराट होणार आहे आणि दूध व्यवसायातही वाढ होणार आहे. देशाच्या उन्नतीसाठी व सुखसुविधांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. थोडक्यात हत्तीवरून देवीचे आगमन हे अत्यंत शुभ संकेत देणारे असते. यंदाचे नवरात्र 10 दिवसाचे असणे, त्याचबरोबर देवीचे आगमन हत्तीवरून होणे या दोन्ही गोष्टी अत्यंत येणाऱ्या काळाचे शुभ संकेत घेऊन आलेल्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसारही तिथीत वाढ होणे म्हणजे उन्नती होणे, सकारात्मक गोष्टी घडणे, आनंददायी हा काळ असणार आहे, जो भक्तासाठी आणि देशासाठी अत्यंत शुभ काळ ठरणार असतो. या दिवशी भक्तांच्या जीवनात आनंद, संपदता, सौभाग्याची भरभराट होणार असे म्हटले जाते. आता नवरात्रात जो 10वा दिवस आलेला आहे त्या दिवशी काय करायचे आहे, तर लक्षात घ्या, काही ठिकाणी अष्टमीला कन्यापूजन केले जाते तर काही ठिकाणी नवमीला कन्यापूजन केले जाते. वेगवेगळ्या गावानुसार वेगवेगळ्या परंपरा आपल्याला दिसून येतात. तसेच ह्या 10व्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. आलेला हा जास्तीचा एक दिवस या दिवशी कन्यापूजन करणे अत्यंत भाग्याचे मानले जाते. त्यामुळे कन्यापूजन करण्यासाठी तुम्ही हा 10वा दिवस निवडू शकता. तसेच नवरात्रात देवीचा जो कुलाचार केला जातो तो आपल्याला नेहमीप्रमाणेच करायचा आहे. जसे की काही जणांकडे 9व्या दिवशीचा कुळाचार असतो तर काहींकडे 10व्या दिवशीचा कुळाचार असतो, तर काहींकडे 8व्या दिवशी कुळाचार केला जातो. तर कुळाचार आपल्याला नेहमीप्रमाणेच करायचे आहे. पण ज्यांना दशमहाविद्यांची साधना करायची आहे त्यांना ही गोष्ट अत्यंत आनंदाची ठरणार आहे की यंदा नवरात्र 10 दिवसाचे आहे. कारण प्रत्येक दिवशी एक असे 10 दिवस 10 विद्याची त्यांना साधना करता येणार आहे. यंदा घटस्थापना केली जाईल 22 सप्टेंबरला. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत.
तर अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत. ह्या 10 दिवसात देवीचा सप्तशती पाठ वाचून, देवीचे मंत्र जप करून, आराधना करून देवीच्या विविध शक्तिरूपाची पूजा केली जाते. त्याचबरोबर देवीला कुंकुमार्चन करणं, कन्यापूजन करणं, सवासणीची ओटी भरणे असे विविध कार्य ह्या 9 दिवसात केली जातात. एकंदरीत भौतिक सुखातून मन ओवाळून घेऊन आध्यात्मिक आणि भगवन नाम चिंतनात वेळ घातला जातो. नवीन ऊर्जा संपादन केले जाते. नवरात्राच्या ह्या 9 दिवसात जेवढी साधना उपासना करून आपण ऊर्जा संपादन करतो, ती ऊर्जा आपल्याला पुढील वर्षात बळ देत असते. सगळ्या प्रकारच्या संकटांना तोंड देण्याचे काम ही ऊर्जा करत असते. त्याचबरोबर नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणा देत असते. म्हणूनच नवरात्रीच्या ह्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीने कुठल्या ना कुठल्या प्रकारची साधना केली पाहिजे. आता बघूया यंदाचे रंग कसे आहे ते.
22 सप्टेंबरला आहे पांढरा रंग. 23 सप्टेंबरला म्हणजे दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल. 24 सप्टेंबर निळा रंग. 25 सप्टेंबर म्हणजे चौथा दिवस पिवळा रंग. पाचवा दिवस रंग हिरवा. सहावा दिवस रंग राखाडी. तर मंडळी, सातव्या दिवशी रंग आहे नारंगी. 29 सप्टेंबर म्हणजे आठव्या दिवशी रंग आहे मोरपंखी
आणि नवव्या दिवशी रंग आहे गुलाबी. मंडळी, येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, कमेंटमध्ये जय अंबे लिहायला विसरू नका. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.